नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत वैभवी कदम. त्यांनी माधवबागच्या ट्रीटमेंटने डायबिटीसवर पूर्णपणे मात केली आहे आणि सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करते आणि अभिनंदन सुद्धा करते. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा हा माधवबागमधील प्रवास कसा झाला. मॅडम, ह्या त्रासाची नेमकी सुरुवात कशी झाली?
मी एकदा प्रवासाला जाताना गाडीवरून पडलेले, तेव्हा मला जखम झालेली. मी डॉक्टरांकडे गेलेले, पण ती माझी बरी होत नव्हती. डायबिटीज, ब्लड प्रेशर, दम लागत होता मला. आणि एकदा आम्ही पेपर आणलेले, त्या पेपरमध्ये जाहिरात होती madhavbaugची. ती जाहिरात वाचून आम्ही एक मोठी सभा होती तिथे गेलो होते. मग तिथे सर मोठे भेटले, त्यांनी सांगितले आमच्या madhavbaugमध्ये तुम्ही या आणि तिथे उपचार चालू करा. आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच आलो आणि तिथे उपचार सुरू केला.
तुम्ही आल्यानंतर काही टेस्ट करून घेतल्या का तुमच्या?
डायबिटीजची माझी टेस्ट केली, ती 6.5 होती.
मॅडम, ॲलोपॅथी मेडिसिन काही तुमचं चालू होतं का?
हो, भरपूर चालू होते. दिवसाला म्हणजे सकाळी एक, दुपारी एक आणि रात्री एक असे डायबिटीजवर होती. आणि ब्लड प्रेशरची पण सकाळी एक आणि संध्याकाळी एक असे दोन वेळच्या गोळ्या चालू होते याच्या ब्लड प्रेशरवर.
madhavbaugमध्ये आल्यानंतर कोणत्या प्रकारे तुमची ट्रीटमेंट केली?
madhavbaugमध्ये आल्यावर आम्ही 3 महिने पंचकर्म केली, डाएट बॉक्स घेतला आणि ते नेहमी म्हणजे त्यांचं जेवढं होतं त्यात अन्न वगैरे, नाश्ता, जेवण, रात्रीचं, दुपारचं असं जेवण होतं, त्याचप्रमाणे घेत होतो. इतर बाकी काही खात नव्हतो. त्याने मला भरपूर म्हणजे भरपूर असं हे झालं, म्हणजे माझा डायबिटीज पूर्णपणे कमीच झाला. ब्लड प्रेशर पण माझा नॉर्मल झाला.
मॅडम, तुम्ही डायबिटीस मुक्त झालात हे तुम्हाला कसं काय समजलं? काही टेस्ट करून घेतल्या का?
हो, केल्या.
GTT म्हणून टेस्ट केली का?
हो, केली. मी साखर खायच्या अगोदर आणि साखर खाऊन झाल्यावर माझे दोन्ही टेस्ट केल्यावर मला समजलं की माझ्या रिपोर्टवर समजलं की मी शुगर फ्री आहे, म्हणजे मधुमेह मुक्त झालेले आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला.
मॅडम, तुमच्या ॲलोपॅथी गोळ्या बंद झाल्या का?
हो, झाल्या. मी सकाळी एक आणि दुपारी एक आणि रात्री 3 वेळ घेत होत्या गोळ्या. तिन्ही वेळच्या गोळ्या माझ्या बंद झालेल्या आहेत.
Thank you madam, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तुम्ही असेच हेल्दी आणि हॅपी राहा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी madhavbaugकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
madhavbaugचे मीही आभारी आहे.